आज आपण दिवाळीच्या फराळातील सर्वांच्या आवडीची गोड शंकरपाळी पाहणार आहोत. शंकरपाळी तेलात विरघळणार नाही आणि एकदम कमी तेलकट अशी आपण शंकरपाळी इथे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशी शंकरपाळी खाल्ली तर बिस्किट खाणं विसरून जाल. अशी शंकरपाळी खुसखुशीत लेअरदार. बघा, दोन बोटांमध्ये टाकली तरीचा चुरा होतोय. इथे 2 कप मैदा घ्यायचा आहे आणि 0.75 कप तूप घ्यायचं आहे. तूप छान कडकडीत गरम करायचं आहे, एकदम कडकडीत गरम करायचं आणि ते तूप तेलाला लावून घ्यायचं आहे. आधी चमच्यानी करा, कारण की गरम आहे, चटका लागू शकतो. आणि नंतर मग हाताने असं चोळून घ्यायचं आहे. बघा, अशी मूठ तयार झाली पाहिजे. बघा किती छान याला मोहन बसला आहे. आणि अर्धा कप इथे पिठी साखर घेतली आहे, अर्धा कप दूध घेतला आहे आणि हे विरघळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थोडं हे गरम करून घ्यायचं, उकळी आणायची नाही, गरमच करायचं. आणि थोडंसं एक चिमूटभर आपण याला मीठ घेणार आहे, मीठ लावून घ्यायचं. आणि जे आपण दूध आणि पिठी साखरचं जे पाणी केलं होतं त्याने भिजवून घेणार आहे. हे छान मळून घ्यायचं, एकदम छान मळून घेतलं की हे अर्धा तास ठेवून द्यायचं. अर्धा तासानंतर हे मुरतं आणि मग आपल्याला जसे पाहिजे तसे इथे ज्या आकारात त्या आकाराचे शंकरपाळे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहेत. छान थोडी जाडसरच इथे चपाती लाटायची आहे आपल्याला. आणि तेल गरम करत ठेवायचं. तेल गरम झालं की त्याच्यात तळून घ्यायचे. हे मंद आचेवर तळायचे, नाहीतर हे पटकन जळतात. आणि थोडेसे गोल्डन कलरवरच आपण हे बाहेर काढणार आहे, कारण की हे बाहेर काढल्यावरही टेम्परेचर त्याचं गरम असतं तर ते होतात, आणखी आणखी काळा रंग होतो याचा. थोडेसे गोल्डन कलरवरच काढायचे. बघा इथे किती छान असे खुसखुशीत एकदम तोंडात टाकताच विरघळेल अशी शंकरपाळी तयार आहे. एकदा नक्की करून बघा. हे प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. बघा किती छान झाली आहे, खूप लेअर आले आहेत, एकदम खुसखुशीत अशी इथे शंकरपाळी तयार आहे. बघा, दोन बोटात टाकली कीच लगेच विरघळेल, चुरा होतो एकदम. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा.